आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. 30 सप्टेंबरला आपल्या विद्यालयातल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येवर ही संच मान्यता होत असते. त्या अनुषंगाने विद्यालयामध्ये किती जागा रिक्त आहेत किंवा किती जागा अतिरिक्त आहे ही संख्यासुद्धा निश्चित होत असते. या सर्व पार्श्वभूमीवर आधार आधारित विद्यार्थी संख्या ही महत्त्वाची ठरत होती, परंतु त्यामुळे अनेक विद्यार्थी ज्यांच्याकडे आधार कार्ड उपलब्ध नाहीत किंवा अन्य कारणामुळे असे विद्यार्थी अवैध ठरत होते. या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय झाला असून या शासन निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होण्यापासून वाचलेले आहेत. नेमकं पत्र काय आहे आणि या पत्रात शाळांच्या संदर्भात कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे माननीय शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षण निरीक्षक यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्र आहे 23/9/2024 आणि पत्राचा विषय आहे शाळेतील दिनांक 30/9/2023 रोजी पटावर असलेल्या परंतु आधार अवैध ठरलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी करून संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत. आणि संदर्भ आहे माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण यांनी दिनांक 19/9/2024 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेले निर्देश. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे, त्यामुळे आपण ते व्यवस्थितपणे जाणून घेऊया. सरळ प्रणालीतील राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतात. माननीय मंत्री महोदय यांच्या समवेत दिनांक 19/9/2024 रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार 30/9/2023 रोजी स्टुडंट पोर्टलवर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी आधार वैध असलेली विद्यार्थी संख्या विचारात घेऊन सन 2023-2024 ही संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. तथापि विद्यार्थ्यांच्या नावातील तफावतीमुळे अथवा अन्य कोणत्याही कारणास्तव विद्यार्थी अवैध ठरत असतील अथवा काही विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड उपलब्ध नसतील व या विद्यार्थ्यांमुळे शाळेतील सन 2023-2024 च्या मंजूर पदावर विपरीत परिणाम होत असेल तर अशा शाळा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या नावाचा यादीसह अर्ज करतील.
व शाळांच्या बाबतीत संबंधित गटशिक्षणाधिकारी हे अशा विद्यार्थ्यांपैकी जे विद्यार्थी वर्गात नियमित उपस्थित असतील तर अशा विद्यार्थ्यांची शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांच्याकडून याबाबतची योग्य ती खात्री करतील व त्यांच्या पडताळणीमध्ये नियमित असलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी विचारात घेतले जातील. विद्यार्थ्यांची पडताळणी करताना खालील बाबींची खात्री करावी. प्रमाणपत्र, पडताळणी प्रपत्र 1, 2 आणि 3 हे सोबत जोडलेले आहे. आता कोणत्या बाबींची खात्री होणार आहे ते आपण क्रमशः या ठिकाणी लक्षात घेऊया. नाव, लिंग किंवा जन्मतारीख जुळत नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अशा विद्यार्थ्यांची शाळेत असलेली नोंद व विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष शाळेत उपस्थिती असल्याची खात्री करून व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखवले गेले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संबंधित शाळेच्या संच मान्यतेकरिता ग्राह्य धरण्यात यावेत. ज्या विद्यार्थ्यांची आधार क्रमांकासाठी नोंद केली आहे अथवा आधार कार्ड उपलब्ध नाहीत असे विद्यार्थी संबंधित शाळेत नियमित येत असल्याची व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखल केले नाहीत याची तसेच त्यांचे आधार कार्ड तयार होऊ शकले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संच मान्यतेत ग्राह्य धरण्यात यावेत. शाळेतील विद्यार्थी डुप्लिकेट असल्याचे स्टुडंट पोर्टलवर दर्शवित असेल तर असा विद्यार्थी नेमका कोणत्या शाळेत शिकत आहे याची क्षेत्रीय यंत्रणेकडून खात्री करून योग्य त्या शाळेत सदर विद्यार्थ्यांची नोंद करणे. शाळेकडून अर्ज प्राप्त झालेल्या प्रत्येक शाळेत संबंधित शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांनी समक्ष भेट देऊन अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती तपासणी यावी व मुख्याध्यापकांनी अर्ज केलेले प्रत्येक विद्यार्थी संच मान्यतेत धरण्यासाठी पात्र आहे किंवा नाही याची खात्री करावी. पाचवा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या शाळांची किमान 90% विद्यार्थी शाळांनी आधार वैध केलेले आहेत त्याच शाळेतील उर्वरित विद्यार्थ्यांबाबतची त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पडताळणी करण्यात यावी. आधार इनव्हॅलिड, अनप्रोसेस्ड, आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी शाळेत नियमित येत असल्याचे विविध बाबी लक्षात घेऊन खात्री पटल्यानंतर त्यास संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. सदर सुविधा दिनांक 7/10/2024 पर्यंत उपलब्ध राहील. आवश्यक ती पडताळणी केल्यानंतर संबंधित शाळेच्या गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर सदर विद्यार्थ्यांना संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत योग्य ती सुविधा उपलब्ध करून दिली जाईल अथवा सदर अहवालाच्या आधारे सदर विद्यार्थ्यांना विचारात घेऊन संच मान्यता सन 2023-2024 करण्यात येतील. उक्त नमूद केल्यानुसार शालेय विद्यार्थ्यांपैकी ज्यांचे आधार अवैध ठरलेल्या व आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य ती खात्री करून पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी.
असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेला आहे. त्याच्यानंतरचा जो एक भाग आहे तो प्रमाणपत्राचा भाग आहे. त्यातला महत्त्वाचा भाग आपण आता समजून घेऊया. या ठिकाणी 30/9/2023 रोजीची पटसंख्या ही स्टुडंट पोर्टलनुसार विद्यार्थी संख्या लिहायची आहे. आधार क्रमांक व्हॅलिड विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक इनव्हॅलिड विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक अनप्रोसेस्ड विद्यार्थ्यांची संख्या, आधार क्रमांक नसणारे विद्यार्थी संख्या अशी 2, 3, 4 आणि 5 आधार क्रमांकाच्या विषयानुसार आपल्याला त्या त्या ठिकाणी त्या त्या भागातली विद्यार्थी संख्या लिहायची आहे. रकाना क्रमांक 3 ते 5 पैकी नियमित येणारे विद्यार्थी संख्या, रकाना क्रमांक 3 ते 5 पैकी नियमित न येणारी विद्यार्थी संख्या आणि रकाना क्रमांक 2 व 6 नुसार एकूण संच मान्यतेसाठी पात्र विद्यार्थी संख्या अशा प्रकारचा हा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यावर माननीय विस्तार अधिकारी आणि माननीय केंद्र प्रमुख यांची सहीसुद्धा असणार आहे. 30/9ला जी आपल्या विद्यालयातली विद्यार्थी संख्या आहे त्याच्यावर आधारित ही संच मान्यता होणार आहे. या सगळ्या पत्रातला अत्यंत महत्त्वाचा भाग जर कोणता असेल तर हे पत्र त्याच शाळांना लागू आहे ज्यांनी किमान 90% विद्यार्थी हे आधार वैध दाखवलेले आहेत. उर्वरित 10% विद्यार्थी शाळेत हजर आहेत पण त्यांचं काही कारणास्तव आधार कार्ड नाही किंवा आधार कार्ड आहे पण त्यांच्या काही त्रुटी आहेत, अशा संदर्भातलं हे महत्त्वाचं पत्र आहे. संच मान्यतेवरच एखाद्या शाळेतला शिक्षक अतिरिक्त होणार की त्या शाळेतली जागा रिक्त आहे हे महत्त्वाचा समजण्याचा मार्ग म्हणजे ही संच मान्यता आहे. मुख्याध्यापक, शाळेतील लिपिक कर्मचारी आणि शिक्षक बंधू भगिनी यांचं हे अत्यंत महत्त्वाचं असं काम आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचंच मनापासून धन्यवाद.